shreeswamisamarth. आपल्या घराच्या सुख समृद्धीसाठी, घरामध्ये असलेली नकारात्मकता घालवण्यासाठी, सकारात्मक ऊर्जेचा संचार आपल्या घरामध्ये राहावा यासाठी घरामध्ये असे कोणते उपाय करावेत याविषयीची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपण सर्व स्त्रिया आपला बराचसा वेळ आपल्या घराचं केंद्रबिंदू म्हणजेच स्वयंपाकघरामध्ये घालवतो. रोज रात्री झोपण्यापूर्वी आपलं स्वयंपाकघर स्वच्छ पुसून झोपायला जावे. स्वच्छ झालेल्या स्वयंपाकघरामध्ये नकारात्मकता राहत नाही. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस उठून तुम्ही स्वयंपाकघरामध्ये येता, अशा स्वच्छ नीटनेटक्या स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला काम करायलाही उत्साह वाटतो. स्वयंपाकघर जर अस्तव्यस्त पडलेलं असेल, सिंकमध्ये खरकटी भांडी पडलेली असतील तर अशा स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा देवी वास करत नाही आणि तिथे नेहमी धनधान्याची कमतरताही भासत राहते. यासोबतच जर तुम्हाला स्वयंपाक करण्याचा कंटाळा येत असेल, उदास वाटत असेल तर अशा वेळेस स्वयंपाकघरामध्ये एका मातीच्या पंतीमध्ये दोन भीमसेनी कापूर घ्यायचे आणि त्यासोबतच दोन अख्ख्या लवंगा प्रज्वलित करायच्या. रोज हा उपाय करायचा. यामुळे स्वयंपाकघरामध्ये असलेली नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट होते. रोज रात्री झोपण्यापूर्वी हा उपाय करा. हा उपाय करत असताना खिडक्या, दारं उघडी करायची आहे, जेणेकरून स्वयंपाकघरामध्ये असलेली नकारात्मकता बाहेर पडेल आणि तुम्हाला तिथे काम करण्यासाठी उत्साह देखील वाटेल. सांगितल्याप्रमाणे ओम अन्नपूर्णा देव्यै नमः या मंत्राचा जप करत तुम्ही स्वयंपाक केला तर अन्नपूर्णा देवीची विशेष कृपा तुमच्यावरती राहील आणि केलेला स्वयंपाक हा रुचकर तर बनेलच, पण त्यासोबतच सात्विकता देखील वाढेल. याशिवाय दर शुक्रवारी जर तुम्हाला शक्य झालं तर अन्नपूर्णा देवीची स्वयंपाकघरामध्ये स्थापना करून विधिवत पूजन करावे आणि स्वयंपाकघराच्या भिंतीवरती स्वस्तिक हे शुभचिन्ह काढावे. दर शुक्रवारी तुम्हाला ही पूजा करणं शक्य नसेल तर किमान पौर्णिमेच्या दिवशी तरी तुम्ही अशी अन्नपूर्णा देवीची विशेष पूजा करू शकता. यामुळे तुमच्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासणार नाही. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारातूनच चांगल्या आणि वाईट गोष्टी घरामध्ये येत असतात. म्हणूनच आपल्या घरासमोरील परिसर, आपल्या घराचं अंगण नेहमी स्वच्छ सुशोभित ठेवावं. तिथे छोटीशी का होईना रांगोळी काढावी. जर घरासमोर जागा असेल तर तुळशी वृंदावन ठेवावं. तुळस आपल्या घरामध्ये नकारात्मकतेला प्रवेश करू देत नाही. आपल्या घरावर येणारी सर्व संकट, विघ्न ती स्वतःमध्ये सामावून घेते. म्हणून छोटंसं का होईना तुळशी वृंदावन प्रत्येकाच्या अंगणामध्ये असावं. आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जेचे आणि सगळ्यात महत्त्वाचे स्थान म्हणजे आपले देवघर. देवघरातील देवांची नित्य देवपूजा आपल्याकडून व्हायला हवी. यामुळे सुद्धा आपल्या इष्टदेवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला लाभतो. आपल्या कुटुंबाभोवती एक संरक्षण कवच तयार होतं. ज्यांना देवपूजेचा कंटाळा आहे, ज्यांना देवपूजेसाठी अजिबात वेळ नाही, त्यांनी घरामध्ये कोरडी देवपूजा कशी करावी यावरचा एक सेपरेट व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, तिथून तुम्ही तो बघू शकता. ती दोन मिनिटाची पूजा केल्याने सुद्धा घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि तुमच्या घराला कुठलेही दोष लागत नाहीत.
आपल्या घराचं सौंदर्य वाढवण्यासाठी कितीही शोभेच्या वस्तू आपण घरामध्ये वाढवल्या आणि जर देवपूजा केली नाही तर घरामध्ये तुम्हाला सकारात्मक प्रसन्न वाटणारच नाही. तिथे कायम नकारात्मकताच असेल. नित्य देवपूजा केल्याने घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होतं. तुमच्या मनाला प्रसन्न करणारी आणि एक वेगळीच ऊर्जा देणारी ही शक्ती आहे. आणि खरं तर या दैवी शक्तीमुळेच घरामध्ये सकारात्मकता संचारते आणि याचा संपूर्ण कुटुंबाला लाभ होतो. घरामध्ये प्रसन्न वातावरण तयार होते. त्यानंतर संपूर्ण सृष्टीला प्रकाशमय करणारी ऊर्जा ही आपल्या घरामध्ये यायलाच हवी. ही मानवाला मिळालेली सर्वात मोठी देणगी आहे. ऊर्जेचा मूळ स्रोत म्हणजे सूर्यप्रकाश. या सूर्यप्रकाशामुळे वसुंधरेला खरीखुरी ऊर्जा मिळते आणि ही खरीखुरी ऊर्जा आपल्या घरामध्ये यावी यासाठी सकाळी उठल्याबरोबर आपल्या घराचे पडदे, खिडक्या उघड्या कराव्यात. सूर्यप्रकाशामुळेच वसुंधरेला खरीखुरी ऊर्जा मिळते. सूर्यप्रकाशामध्ये उभं राहण्यापेक्षा सूर्यप्रकाशामध्ये चालणं किंवा सूर्यप्रकाशामध्ये श्रम करणं दुप्पट फायदेशीर ठरतं. म्हणूनच स्वयंपाकघराची दिशा जी आहे ती पूर्व दिशेला असावी, कारण ती दिशा सर्वोत्तम मानली जाते. कारण आपण स्त्रिया बराचसा वेळ जो आहे तो स्वयंपाकघरामध्ये घालवतो आणि तिथूनच सूर्यप्रकाश आपल्याला मिळत असतो आणि हा सूर्यप्रकाश मानवासाठी सहजतेने आरोग्यदायी जीवन देखील प्रदान करतो. त्यानंतर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहावी यासाठी स्त्रियांनी नेहमी आंघोळ करूनच स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक करावा, कारण जसं तन तसं मन आणि जसं मन तसं अन्न. त्यामुळे आंघोळीशिवाय कधीही स्वयंपाक करू नये. पण अगदीच ज्या माझ्या मैत्रिणी वर्किंग आहेत, ज्यांना पटकन सगळं घरातलं आवरून कामावरती पळावं लागतं, त्यांच्यासाठी पर्याय नसतो. पण इतर ज्या गृहिणी आहेत त्यांनी मात्र काही नियमांचं पालन करावं, ज्यामध्ये आंघोळीशिवाय स्वयंपाक करू नये. असा केलेला स्वयंपाक घरामध्ये नकारात्मकता वाढवतो. ती नकारात्मकता आपल्या अन्नामध्ये सुद्धा उतरते आणि यामुळेच घरामध्ये बऱ्याचदा आपण बघतो की वादविवाद होतात, भांडणं होतात. घरामध्ये सगळं काही सुरळीत असतं तरी देखील एक नकारात्मक वातावरण घरामध्ये असतं आणि याचाच परिणाम संपूर्ण कुटुंबावरती होतो. असं म्हणतात, कोणतीही गोष्ट सातत्याने केली तर त्याची तुम्हाला सवय व्हायला लागते. नवीन गोष्टी, चांगल्या सवयी आयुष्यामध्ये स्वीकारायला हव्यात आणि ह्या गोष्टीमुळेच तर आपलं आयुष्य सकारात्मक होत जातं. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या आयुष्यामध्ये हे छोटे छोटे बदल करावेत. जीवनातील स्वच्छता म्हणजे निरोगी राहण्याची स्थिती. स्वच्छता ही चांगली सवय आहे जी आपल्या जीवनाची गुणवत्ता वाढवते. तो आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. शरीराच्या स्वच्छतेसोबतच आपल्या घराची स्वच्छता देखील तितकीच महत्त्वाची आहे. घर म्हटले की पसारा हा होणारच, पण पसारा तसाच ठेवला तर नकारात्मकता वाढत असते. त्यामुळे वेळोवेळी हा पसारा आवरणं, घराची स्वच्छता करत राहणं हे गरजेचं असतं. जिथे आपण काम करतो, मुलं अभ्यास करतात, मुलांच्या अभ्यासाची खोली असेल, आपल्या स्वतःची खोली असेल, ती स्वच्छ नीटनेटकी असावी, वेळोवेळी ती आवरून घ्यावी. बघा, बऱ्याच जणांना शांत झोप लागत नाही, कारण तिथे बरीचशी नकारात्मकता असते, ती आवरली जात नाही. म्हणूनच ही नकारात्मकता तुम्हाला झोप लागू देत नाही, अनिद्रेचा तुम्हाला त्रास होत राहतो.
यासोबतच मुलांची खोली देखील तितकी स्वच्छ असणं आवश्यक आहे. बऱ्याचदा असं होतं ना की मुलांचा अभ्यासामध्ये मन लागत नाही, अभ्यासाचा त्यांना कंटाळा येतो. कारण हेच असतं की त्यांच्या रूममध्ये सुद्धा नकारात्मकता असते, ती धुळीच्या स्वरूपात असते, अस्तव्यस्त त्यांचं सामान पडलेलं असतं. आणि आधी सांगितल्याप्रमाणे घर म्हटलं की पसारा होणार, मुलं जिथं अभ्यास करतात तिथे देखील पसारा हा होणारच. मुलांना देखील थोड्याफार सवयी लावायच्या की जेणेकरून ते त्यांचं सामान आवरतील. मुलं शाळेत जाणारी असतील, कॉलेजला जाणारी असतील तर अशा वेळेस आईने त्यांची रूम आवरावी, जेणेकरून ते थकून आल्यानंतर त्यांना अभ्यास करण्यासाठी मन लागेल, प्रोत्साहन मिळेल. यासोबतच काही मोटिवेशनल कोट्स देखील त्यांच्या रूममध्ये लिहिलेले असावेत. यामुळे त्यांच्या प्रगतीसाठी कष्ट घेण्याची, मेहनत घेण्याची त्यांना ऊर्जा लाभेल, प्रोत्साहन मिळेल. मी आधीही बऱ्याचशा व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे की सकारात्मक ऊर्जा ही आपोआप येत नाही, ती आणावी लागते. त्यामुळे मुलांना सकारात्मक वाटेल अशा काही गोष्टी तुम्ही त्यांच्या खोलीमध्ये ठेवू शकता. जसं की एखादं हिरवगार रोप असेल, या हिरव्यागार रोपाकडे बघूनसुद्धा एक वेगळीच ऊर्जा लाभते आणि रूममध्ये असलेली नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट व्हावी यासाठी मोरपीस देखील तुम्ही त्यांच्या रूममध्ये लावू शकता. मोरपिसाचे अनेक फायदे शास्त्रात सांगितलेले आहेत. मोरपिसामध्ये नकारात्मकता खेचून घेण्याची क्षमता असते. बघा, लहान मुलाची नजर काढण्यासाठी सुद्धा मोरपिसाचा वापर केला जातो. त्यामुळे जिथे जिथे आपल्याला असं वाटतं की नकारात्मकता आहे, बघा घर म्हटलं की नकारात्मकता ही आलीच, ती नकारात्मकता घालवण्यासाठी तुम्ही मोरपिसाचा वापर करू शकता. हे दोन दोन मोरपीस तुम्ही प्रत्येक खोलीमध्ये ठेवू शकता. यामध्ये आधी सांगितल्याप्रमाणे मुलांच्या रूममध्ये, तुमच्या घराच्या हॉलमध्ये, यासोबतच तुमच्या बेडरूममध्ये सुद्धा तुम्ही दोन मोरपीस ठेवू शकता. यामुळे प्रत्येक खोलीमध्ये असलेली नकारात्मकता जी आहे ते मोरपीस स्वतःमध्ये ओढून घेतील. आणि मोरपिसासोबतच पती पत्नीच्या रूममध्ये वास्तुशास्त्रानुसार राधाकृष्णाचा फोटो किंवा मूर्ती असावी, यामुळे तुमच्या नात्यामध्ये गोडवा राहतो अशी मान्यता आहे. यासोबतच घराची शोभा वाढवण्यासाठी घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहावी, अखंड लक्ष्मी प्राप्ती व्हावी यासाठी घरामध्ये काही रोपं असावीत. बघा, हिरवीगार असलेली रोपं डोळ्याला मनाला प्रसन्न करतात, त्यामुळे काही वास्तुशास्त्रानुसार असलेली रोपं आपल्या घरामध्ये असावीत. घर छोटं असो मोठं असो, झाडं लावायला कोणाला आवडत नाही. आपल्या घराच्या बाल्कनीमध्ये, घराच्या अंगणामध्ये आपण बरीचशी रोपं लावतो. याशिवाय आपल्या घरामध्ये सुद्धा काही विशेष रोपं लावावीत. बघा, वास्तुशास्त्रानुसार सुद्धा अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी घरामध्ये अशी कोणती रोपं असावीत यावरचा एक सेपरेट व्हिडिओ मी नुकताच शेअर केलेला आहे. तुम्ही तो बघितला नसेल तर नक्की बघावा. या रोपांकडे बघितल्यामुळे सुद्धा आपल्या मनाला एक वेगळीच ऊर्जा लाभते. ही रोपं आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट करतात. आपल्या घराच्या सुख समृद्धीसाठी हिरव्यागार रोपांसोबतच घराच्या शांततेसाठी एक अतिशय महत्त्वाची वस्तू ही आपल्या घरामध्ये असायला हवी, ते म्हणजे शांततेचं प्रतीक असलेलं श्री गौतम बुद्धांची मूर्ती. वास्तुशास्त्रानुसार, फेंगशुईनुसार सुद्धा गौतम बुद्धाची मूर्ती ही आपल्या घरात असणं अत्यंत शुभ मानलं जातं. ही मूर्ती घरामध्ये ठेवल्याने सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो आणि घरामध्ये सुख शांती टिकून राहते. त्यानंतर आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता संपूर्णपणे खेचून घेणाऱ्या आणि देवी लक्ष्मीचा भाऊ असणाऱ्या खडे मिठाला आपल्या घरामध्ये स्थान असावं.
घराच्या सुख समृद्धीसाठी आपण अनेक उपाय करत असतो, पण काही उपाय हे टॉयलेट बाथरूममध्ये केले जात नाही आणि तिथे देखील खूप नकारात्मकता असते. पण खडे मीठ ही अशी वस्तू आहे जी आपल्याला आपल्या बाथरूममध्ये सुद्धा ठेवता येते. खडे मिठासोबत तुम्ही तुरटीचा देखील वापर बाथरूममध्ये करू शकता. खडे मीठ जे आहे ते नकारात्मकताला संपूर्णपणे खेचून घेते. बघा, हे जे खडे मीठ आहे मी माझ्या हॉलमध्ये ठेवलं होतं. अशा प्रकारे पिवळं पडायला लागलं किंवा खडेमिठाला पाणी सुटायला लागलं की ते खडेमीठ जे आहे ते किचन सिंकमध्ये प्रवाहित करायचं. आणि ज्या लवंगावरती ठेवलेल्या होत्या त्या देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय असतात, त्यामुळे आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होते. त्या वापरलेल्या लवंगा तुम्हाला फेकून द्यायच्या आहेत. बघा, हा अतिशय प्रभावी उपाय आहे. हा उपाय तुम्ही कोणत्याही शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशी करू शकता. आणि या उपायासाठी तुम्हाला खडे मीठच वापरायचं आहे. बऱ्याचशा मला कमेंट येतात की ताई साधं मीठ वापरलं तर चालतंय का? पण साधं मीठ वापरून घरामध्ये असलेली नकारात्मकता नष्ट होणार नाही. खडे मीठ तुम्हाला कुठल्याही दुकानामध्ये सहजरित्या मिळून जातं, तिथून तुम्हाला ते आणायचं आहे. खडे मीठ हे नेहमी काचेच्या बरणीमध्येच ठेवावं, कारण काचेचा संबंध हा शुक्रग्रहाशी आहे. आणि लक्ष्मी स्वरूप असलेलं मीठ नेहमी काचेच्याच बरणीमध्ये ठेवावं. काचेच्या बरण्या देखील खूप स्वस्तामध्ये तुम्हाला बाजारात सहजरित्या मिळून जातात. काचेची एखादी छोटीशी बरणी आणली तर त्यामध्ये तुम्ही हे खडे मीठ भरून ठेवू शकता. हा उपाय करण्यासाठी काचेची वाटी किंवा सिरॅमिकची वाटी तुम्हाला घ्यायची आहे. माझ्याकडे हे एक शोपीस आहे, यामध्ये मी हे खडे मीठ भरून ठेवलेलं आहे. बघा, आधी मी काचेच्या बाउलमध्ये ठेवलं होतं आणि ते कशा प्रकारे विसर्जित केलं हे देखील मी तुमच्यासोबत शेअर केलं. आणि आता ते मीठ खराब झालं होतं, त्यामुळे नव्याने हे मीठ मी भरून ठेवत आहे. हे मीठ असंच ठेवलं तरी चालतं, पण देवी लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी तिला प्रिय असणाऱ्या लवंगा देखील यावरती ठेवाव्यात. पाच सात या संख्येने तुम्ही लवंगा यावरती ठेवायच्या आहेत. आणि आधी सांगितल्याप्रमाणे ज्यावेळेस मीठ पिवळं पडायला लागेल किंवा मिठाला पाणी सुटायला लागेल त्यावेळेस ते मीठ विसर्जित करायचं आणि लवंगा देखील तुम्हाला फेकून द्यायच्या आहेत. तसं खडे मीठ तुम्ही एखाद्या काचेच्या छोट्या छोट्या बाउलमध्ये भरून प्रत्येक रूममध्ये ठेवू शकता, पण ह्या लवंगा ठेवलेल्या खडे मिठाचा वापर तुम्हाला तुमच्या घराच्या हॉलमध्ये करायचा आहे. मुख्य प्रवेशद्वारासमोरच ही वस्तू तुम्हाला ठेवायची आहे. अशा ठिकाणी ठेवायची की बाहेरून आलेल्या व्यक्तीला तुम्ही मध्ये काय ठेवलेलं आहे ते दिसणार नाही आणि हे जे खडे मीठ आहे ते त्याचं काम करत राहील. म्हणजे घरामध्ये असलेली नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट करेल आणि घराकडे आपल्या देवी लक्ष्मीला ह्या लवंगा आकर्षित करतील. घरातील सकारात्मक ऊर्जेसाठीचे काही उपाय मी तुमच्यासोबत शेअर केले. याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.